मनोजदादा जरांगे पाटलांच्या मुंबईतील उपोषणानंतर शासकीय GRनुसार आंबेगाव तालुका संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने तालुक्याचे तहसीलदार नागटिळक साहेब यांना गावोगावी जनता दरबार घेऊन ग्राम प्रशासनाचे मदतीने गोरगरीब मराठा समाजाला कुणबी दाखले वितरित करावे यासाठी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ, मराठा महासंघ संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार साहेबांनी आंबेगाव तालुक्यात आतापर्यंत 10 ते 12 हजार कुणबी दाखले वितरित करण्यात आले असून आज आपण दिलेल्या निवेदनानुसार लवकरच कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, मराठा महासंघ जिल्हा प्रमुख अंकुश लांडे, स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, लांडेवाडीच्या सरपंच संगीता शेवाळे, अवसरी खुर्द ग्रामपंचायत सदस्य उर्मिला तांबे, जिल्हा मार्गदर्शक नवनाथ गावडे, जिल्हा सरचिटणीस खंडू शेटे, तालुका संघटक विठ्ठल शेटे, गरुड झेप प्रतिष्ठान अध्यक्ष गणेश खानदेशे, ॲडव्होकेट भानुदास काळे, सामाजिक कार्यकर्ते योगेश फुले, उपतालुका प्रमुख अजित गुंजाळ, समाजसेवक अशोक काळे, सरपंच दिलीप चासकर, बंटी मोरडे, कविता निघोट, मोहना निघोट व मराठा समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोजदादा जरांगेंच्या मुंबईतील उपोषणास उपस्थित मराठा सेवक अजय मुळूक, आशिष घोलप यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
प्रभारी अधिकारी ॲडिशनल कलेक्टर दर्जाचे राहतात.
त्यासाठी आम्हाला माहितीसाठी तुमचं सहकार्य द्या.
जे आपण अधिकारी दिले तुम्हाला, ते गाव स्तरावरती जे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यांच्या माध्यमातून म्हणजे आपली कमिटी स्थापन केली शासनाने सांगितलं 9 तारखेची होती आज त्याच्या माध्यमातून आपण त्यांना अधिकार द्यावे आणि गाव लेवलला ते एक त्यांनी प्रशिक्षण देऊन त्यांना गाव लेवलला ते गावाच्या गावात कॅम्प घेऊन ते गावाच्या एकाच दिवशी तुम्ही एक दिवस कॅम्प लावल्यानंतर ते सर्टिफिकेट वाटप करावं गावात गावात, जेणेकरून त्यांना इकडे येण्याची नोंद कसली होणार नाही. आता काही विद्यार्थी तरुण वर्ग त्यांना हे करून द्यावं.
म्हणजे तारखा सांगून गाव जरी म्हणजे टायमिंग दिलं तरी चालेल. तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा. सकल मराठा समाजाच्या वतीनं जे जरांगे पाटील साहेबांचं मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन झालं, त्यामध्ये आमच्या आंबेगाव तालुक्यातील सर्व आमच्या मराठा बांधवांच्या वतीनं हे आमचे जे कोहिनूर काही 5 दिवस जरांगे साहेबांबरोबर उपोषणासाठी तिथं उपस्थित होते आणि त्यांनी आमच्या आंबेगाव तालुक्याची एक प्रतिनिधित्व तिथं केलं आणि आमच्या सर्व मराठा बांधवांची धुरा तिथं सांभाळली. म्हणून या आमच्या लढवय्या वाघांचं आज आम्ही औक्षण करून इथं त्यांचं स्वागत करतोय, कारण हे आमचं परम कर्तव्य आहे. ज्यावेळी जरांगे पाटील हे उपोषणाला बसले, गाववाईज आम्हाला द्या, जेणेकरून तुम्हाला इकडे गर्दी होणार नाही आणि आम्हाला बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होतील.
ते आपले याचा वेबसाईट आहे pune.gov.in, त्याच्यावर आपण पुरावे टाकलेले आहेत. ते बघून आपापल्या गावचे आणि आपापल्या आप्तांचे आपण काढू शकतो. तिथं आपल्याला डायरेक्ट
दोन्हीपैकी
नाही, पण तुमच्या माध्यमातून
एक 12-13 हजार पुरावे टाकलेले आहेत.
इकडे 2 मिनिटं, 2 मिनिटं.
म्हणजे शाळेचे TC आहे, जन्ममृत्यूचे दाखले आहे, जमिनीचं आहे, रजिस्टर ऑफिसला रजिस्टर आहे. pune.gov.in सगळ्यांना मोफत आहे बघायला. गावनिहाय टाकलेलं आहे.
नाही, पण म्हणजे तुम्ही जर समजा ग्रामसेवक, सरपंच यांच्या माध्यमातून जर गाववाईज आता हे ऑनलाईन कसं शिक्षित लोक करू शकतात, परंतु जी
चालेल ना, त्याची करू ना आपण, त्याची अंमलबजावणी करू आपण.
आदर्श साईड घे बरं का ते जरा.
सर्वसामान्य म्हातारी माणसं आहेत किंवा ज्याच्या कुटुंबात बाबा कुणी तरुण पाहणार नाही, तर त्यांना ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक गावात जर असं एक कॅम्प लावून जर दिलं तर त्या म्हणजे त्यांना कोणाकडे जावायची गरज पडणार नाही. आणि एक दिवस जर ठरवून दिला तर त्याच दिवशी फक्त त्या पूर्ण गावाचे आपल्याला प्रमाणपत्र देता येईल.
बघू आपण मंडळाचे किंवा मोठे गावं घेऊन सगळे गेले तर साधारण तेवढी संख्याही पाहिजे, तसा हिशोब करून करू नियोजन आपण.
ओके, चालते, धन्यवाद. असं सहकार्य ठेवा.
हो.
सर, आपल्याकडे आपल्या तालुक्यात किती आहे म्हणजे सगळे एकूण आता?
12,500 नकला.